ही भव्य गढी आहे मेळघाटच्या पायथ्याशी. चिखलदरा येथील गाविलगड किल्ल्यावरून या गढीवर राज्यकर्त्यांचं लक्ष असायचं. आज धामणगाव गढी या गावात पांढऱ्या मातीमध्ये भव्य इतिहास दडला. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात येणाऱ्या धामणगाव गढी येथील ही गढी पंधराशे बहात्तरमध्ये इमादशाहीच्या अस्तानंतर बांधण्यात आली. गावातील फाटकर कुटुंबाकडं गत दीड दोनशे वर्षांपासून या गढीची मालकी. केवळ राजकीय आणि सामाजिक नव्हे तर ही गढी पांढऱ्या मातीचा आगळा वेगळा इतिहास सांगणारी.
चौभोवताल चार बुरुज आहे आणि आतमध्ये इथे चार एकर दहा गुंठे जागा आतमध्ये आहे आणि आणि दार आहे मोठं, समोर दाराची जागा आहे आणि गडीच्या भोवतालून चारही बाजूनं प्लाट पडलेली जागा आहे, चौपट जागा आहे.
दरवाजा
चौपट लोक इथं आतमध्येच राहत होते आणि त्यांच्या विहिरी वापराच्या पाण्याची व्यवस्था, राहायचे घरं, भीतीसाठी वरपर्यंत संरक्षण होतं.
भीतीले संरक्षण होतं म्हणा, भीतीचं संरक्षण,
वरून कोणाची भीती असली तर बा वरपर्यंत ते लोक बसत होते.
गुळ टाका, गुळाचं पाणी.
आणि गरम पाणी कोणी जर आलं शेजारी तर त्याच्या अंगावर गरम पाणी टाकत होते. आणि भोवतालून खाई होती, त्या खाईमध्ये पाणी राहत होतं. आणि या खटल्यात वागवलेले उंट होते, बरेच दूरपर्यंत इथचे लोक उंटावर जाणं येणं करत होते. शंभर वर्षापासूनचा इतिहास मला आठवते फक्त की आजोबा सांगत होते की या गडीच्या आतमध्ये राहत होतो आणि ते आजोबा वयाच्या पंधराव्या वर्षी बाहेर निघाले. त्याच्यानंतर याच्या अंदरमध्ये भेव लागत होतं, इतके जनावरं राहत होते.
जर गाविलगड किल्ला जो होता तो स्पष्ट दिसत होता आणि भरपूरसे लोक इथं गाविलगड किल्ल्यावरचे लोक जे आहेत ते जो इथं संरक्षण करत होते. आणि ही गडी जी आहे ही गडी पूर्ण मातीपासून बनलेली आहे. या मातीतला वैशिष्ट्य एक हे आहे की हे कितीही पाऊस असो, वारा असो, काही असो, हे आजपर्यंत खराब झालेले नाही आहे. आणि असे म्हणजे हे जे इतिहासामधले हे जे असे क्षण आहेत हे खूप पाहण्या पाहण्यासाठी कमी मिळतात. त्या त्यामुळे हे आज गडीचं आम्ही गडी पाहायला आलो तर एक नंबर म्हणजे आज मीच माझाच वर्ष साठ वर्ष वय आहे. ह्या वर्षात मी कमीत कमी लहानपणी या गडीमध्ये यायचो. आज जशीची तशीच ही गडी आपल्याला दिसत आहे. आणि ह्या गडीला एक मोठं गेट होतं, त्या गेटमधून आत आल्या म्हणजे चार साईडला चार बुरुज होते. ते बुरुज आजपर्यंतही बुरुज तसेच तसेच आहेत. आणि ब म्हणजे याचं रक्षण हे फाटकर लोक म्हणजे फाटकरच्याच यांची मालकीची ही गढी आहे आणि त्यांनीच याचं रक्षण पण केलं आहे. आजूबाजूला जर पाहिलं तर मोठी म्हणजे अशी दोन तीन एकराच्या बाजूला सर्व वस्ती बनलेली आहे धामणगाव. पहिले पहिल्या काळी धामणगाव हे वेगळं होतं आणि गढी वेगळी होती, म्हणून त्याच्यामुळं आज याला धामणगाव गढी असे नाव दिलेले आहे. आणि म्हणजे खूप दुर्मिळशी अशी ही गढी आज आपल्याला पाहण्याजोगे धामणगाव गढी म्हणून प्रसिद्ध आहे.
गढीमध्ये ऐतिहासिक वैभव दडलंय. गढीची माती अर्थात पांढरी माती यावर अनेक रासायनिक प्रक्रिया करून त्याद्वारे जुन्या काळी मजबूत बांधकाम केलं जायचं. इतिहासाची साक्ष देणाऱ्या या गढीच्या मातीवर खरं तर संशोधन होणं गरजेचं. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.